मामा बँकमध्ये गेल्यावर मामीच्या खोलीमध्ये एक माणूस तोंड बांधून येत असे आणि दोन तीन तासानंतर परत तो बाहेर निघत होता. एक दिवस मी मामाला सांगितले, मामा त्या दिवशी बँकमध्ये गेलाच नाही, तो ध्यान ठेवून होता. नंतर तो माणूस मामीच्या खोलीमध्ये गेला. नंतर मामा त्या दोघांना खोलीत बघून. नमस्कार मित्रांनो, ही कथा मी जेव्हा लहान होतो त्यावेळची आहे. मी मामाकडेच होतो. तेव्हा मी शाळेमध्ये होतो. माझे मामा बँकमध्ये नोकरीला होते. माझ्या मामाचं लग्न एक गरीब घरातील मुलीसोबत झालं होतं. मामाचे लग्न झाल्यावर मी मामाकडेच राहत होतो. मामी खूप गरीब घरातील होती. त्यांना एक भाऊ होता आणि आई वडील. मामीचा भाऊ काही काम करत नसे, त्यामुळे त्यांच्या घरी खाण्यासाठी पण कधी कधी काही राहत नव्हते. मामीचे लग्न झाल्यापासून मामी कधीच तिच्या माहेरी जात नव्हती, कारण तिथली परिस्थिती तशी होती. इकडे माझे मामा बँकेत नोकरीला होते, त्यामुळे मामीला कशाचीच कमी राहत नसे. सर्व पैसे वगैरे मामीकडेच राहत होते. मी शाळेमधून दुपारी घरी येत होतो आणि नंतर बाहेर खेळायला जात असे. एक दिवस मी शाळेमधून येत असताना एक माणूस तोंडाला रुमाल बांधून मामाच्या घरामधून बाहेर निघाला. अगोदर मामी दरवाजाजवळ उभी होती. नंतर तिने इकडे तिकडे बघितले आणि नंतर तो माणूस बाहेर आला. मी लांबूनच बघितले होते, पण मला वाटलं असेल कोणी. मी काही जास्त लक्ष नाही दिले आणि मामीला पण विचारले नाही. नंतर माझं रोजचं शाळेत जाणं आणि परत दुपारा घरी, यानंतर अभ्यास. माझे मामा सकाळी दहाला बँकमध्ये जात होते आणि संध्याकाळी पाचला परत घरी येत होते. चार पाच दिवसानंतर परत मी त्या माणसाला बघितले. मामी परत दरवाजावर उभी राहिली आणि तिने इकडे तिकडे बघितले आणि नंतर मामीने इशारा केला. तो माणूस लगेच बाहेर आला. आज पण त्या माणसाचं तोंड बांधलेलं होतं. आज मी मामीला विचारले, मामी तो माणूस कोण होता? मामी घाबरत घाबरत म्हणाली, कुठे, कोणता माणूस, तू कुठे बघितला? नंतर मामीने ते टाळले आणि माझे ध्यान भटकासाठी मला काही काम सांगितले. मला आता मामीवर संशय येत होता, पण मी विचार केला की मामी मामाच्या पाठीमागे काहीतरी गलत करत आहे, ती मामाला चीट करत आहे. पण माझ्याकडे अजून असा ठोस पुरावा नव्हता, त्यामुळे मी पण मामाला काही सांगू शकत नव्हतो. मी नंतर ठरवले की जेव्हा माझ्या हाती काही पुरावा लागेल तेव्हाच मामाला सांगेन.
मामा बँकेत दहाला जात होते आणि मी पण दहालाच शाळेत जात होतो. तेव्हा मामी घरी एकटीच असायची. माझा शाळेमधून यायचा टाइम दुपारी दोनचा होता. आज पण मी जेव्हा दुपारी शाळेतून घरी आलो, तो माणूस परत एकदा मला घरातून बाहेर निघताना दिसला. मामी त्याला बाहेर पर्यंत सोडायची. मी आता ठरवलं की बघायचं सर्व काही. मी आणि मामा दुसऱ्या दिवशी मामा बँकेत निघाले आणि मी शाळेत. मामा बँकेत गेले आणि मी शाळेत गेलोच नाही. मी शेजारीच लपून बसलो. खूप वेळ झाला होता तरी पण तो माणूस काही आला नाही. माझा शाळेतून यायचा वेळ पण झाला होता, पण आज तो माणूस मामीकडे आलाच नाही. दुसऱ्या दिवशी पण मी तसंच केलं, पण दोन दिवसापासून तो काही आला नाही. नंतर मला कळा कळाले की तो माणूस दोन तीन दिवसानंतर एकदा येतो. मी त्याला बघितले. मामा आणि मी जसा घराबाहेर गेलो, लगेच थोड्या वेळाने तो माणूस आला. मामी त्याची वाटच बघत उभी होती. नंतर तो आल्यावर लगेच घराचा दरवाजा बंद झाला आणि एक तासानंतर तो परत निघाला. तो जेव्हा आला होता त्याच्या हातामध्ये काहीच नव्हते आणि जाताना त्याच्या हातात एक मोठी पिशवी होती. आता मला पूर्णपणे माहीत झालं होतं. मी आता मामा यायची वाट बघत होतो. जसा मामा आला, मी मामाला वरती नेले आणि मामाला सांगितले, मामा तुम्ही जेव्हा नोकरीवर जाता एक माणूस तोंड बांधून घरात येतो आणि एक दोन तासानंतर परत जातो. मामा तर अगोदर माझ्यावर चिडला, पण मी मामाला समजावले. नंतर मामा आणि मी एक दिवस बाहेर लपून होतो. तो माणूस जसा आला, मी मामाला सांगितले की हाच तो माणूस आहे. तो जसा घरात गेला, मामा लगेच त्याच्या मागे गेला. मामा आणि मी मग मागच्या दरवाजाने गुपचूप आतमध्ये गेलो आणि मामाने आत जसे आतमध्ये जे बघितले ते बघून मामा तर मामी मामाला बघून घाबरली. मामा तिला म्हणाले, काय सुरू आहे तुमचं, मला समजेल का? मामी घाबरत म्हणाली, अहो काही नाही. मामीने बघितले की तो जो माणूस मामाने बघितले की तो जो माणूस होता तो मामीचा भाऊ होता. तो दोन तीन दिवसांनी यायचा आणि माम मामीकडून राशन, घरातलं लागणारं सर्व सामान घेऊन जायचा, कारण त्यांची परिस्थिती खूप नाजूक होती. मामी तिच्या माहेराला सर्व काही इथून पुरवायची. त्यांचा भाऊ येऊन सर्व घेऊन जात असे. मामा म्हणाले, तुला असं चोरून लपून द्यायची काय गरज होती? मला जर म्हणाली असती तर मी तुला काही बोललो असतो का? नंतर मामाने मामीच्या भावाला एका ठिकाणी कामाला लावून दिले. आता मामीचा भाऊ त्यांचं घर चालवतात. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.